नमस्कार. राज्य सरकारकडून पालकमंत्र्यांची पहिली यादी जाहीर करण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे आणि बीडच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी देण्यात आली आहे. गेल्या अनेक आठवड्यांपासून पालकमंत्रीपदाचा मुद्दा चर्चेत आला होता. विशेष म्हणजे पालकमंत्रीपदाच्या यादीतून मंत्री धनंजय मुंडे यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. त्याचबरोबर पालकमंत्र्यांची संपूर्ण यादी समोर आली आहे. गडचिरोली देवेंद्र फडणवीस, ठाणे एकनाथ शिंदे, मुंबई शहर एकनाथ शिंदे, पुणे अजित पवार, बीड अजित पवार, नागपूर चंद्रशेखर बावनकुळे, अमरावती चंद्रशेखर बावनकुळे, अहमदनगर राधाकृष्ण विखे पाटील, वाशिम हसन मुश्रीफ, सांगली चंद्रकांत पाटील, नाशिक गिरीश महाजन, पालघर गणेश नाईक, जळगाव गुलाबराव पाटील, यवतमाळ संजय राठोड, मुंबई उपनगर आशिष शेलार, तर सहपालकमंत्री मंगलप्रभात लोढा, रत्नागिरी उदय, धुळे जयकुमार रावल, जालना पंकजा मुंडे, नांदेड अतुल सावे, चंद्रपूर अशोक उईके, सातारा शंभूराज देसाई, रायगड आदिती तटकरे, लातूर शिवेंद्रराजे भोसले, नंदुरबार माणिकराव कोकाटे, सोलापूर जयकुमार गोरे, हिंगोली नरहरी झिरवळ, भंडारा संजय सावकारे, छत्रपती संभाजीनगर संजय शिरसाट, धाराशिव प्रताप सरनाईक, बुलढाणा मकरंद जाधव, सिंधुदुर्ग नितेश राणे, अकोला आकाश फुंडकर, गोंदिया बाबासाहेब पाटील, कोल्हापूर प्रकाश आंबेडकर तर सहपालकमंत्री माधुरी मिसाळ, वर्धा पंकजा भोयर, परभणी मेघना बोर्डीकर. गडचिरोलीचे पालकमंत्रीपद मुख्यमंत्र्यांकडे तर बीड आणि पुण्याचे पालकमंत्रीपदी अजित पवार, मुंबई शहर आणि ठाण्याचे पालकमंत्रीपद एकनाथ शिंदेकडे, नागपूर आणि अमरावतीचे पालकमंत्रीपदी चंद्रशेखर बावनकुळे असतील. छत्रपती संभाजीनगर पालकमंत्रीपद संजय शिरसाट यांच्याकडे तर पंकजा मुंडे यांच्याकडे जालन्याचा कारभार. आशिष शेलार यांच्याकडे पालकमंत्रीपद तर मंगलप्रभात लोढा सहपालकमंत्री असणार. क्रीडामंत्री दत्तात्रय भरणे यांना कोणत्याही जिल्ह्याचे पालकमंत्रीपद नाही किंवा सहपालकमंत्रीपद देखील नाही. मंत्री धनंजय मुंडे यांच्यावर पालकमंत्रीपदाची जबाबदारी नाही. नाशिकच्या पालकमंत्रीपदाची गिरीश महाजन आणि दादा भुसे, माणिकराव कोकाटे या मंत्र्यांची नावे चर्चेत होती. नाशिकच्या पालकमंत्रीपदी गिरीश महाजन यांची वर्णी तर दादा भुसे यांच्याकडे कोणत्याही जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी नाही. यामुळे नव्या चर्चांना उधाण आले आहे.